अरे सच्या, कसं व्हायचं रे आपलं?
का र, काय झालं?
अरे माझं वय पस्तीस, तुझं चाळीस. आता मला सांग, पोरगी पाहायची कधी, आपलं लग्न जमायचं कधी, व्हायचं कधी? मला तर लई टेन्शन आलंय.
अरे नको घेऊ टेन्शन, होईन आपलं बी. कशाला करतोस काळजी? अरे देवाने आपली गाठ बांधलीच असेल ना कुणावर तरी.
अरे सच्या, मला तर वाटतंय या पृथ्वीवरचा आपला हेलपाटा फुकटच जातोय.
थांब, सेल्फी काढतो, स्टेटस ठेवतो, फिलिंग सॅड गेला.
अय सत्या, अय दिन्या, लाडू खा लाडू.
अरे, कशाचं लाडू?
अरे मारतो काय?
अरे लग्न जमलं या पट्ट्याच.
काय जमलं?
लग्न तुझं
कस काय?
दोन लाख दिले, दोन लाख एजंटला, तवा कुठं पोरगी मिळाली.
कुठली पोरगी आहे पण?
आपण इथली नसतो करत, थेट मराठवाड्यात आणली. जय मराठवाडा, जय जय मराठवाडा.
मला तर आफ्रिकेची बी चालन, पण पोरगी पाहिजे.
लगीन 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 देवा लगीन ठरू दे.
अरे पण लग्न कधी?
उद्याच आहे भावा.
अरे पण तू आजच मांडोळ्या बांधून फिरतोय.
अरे उद्या वेळ भेटतोय नाही भेटतोय.
आमची तेवढी सोय करा मग.
अरे अजिबात काळजी करू नका, सगळी सोय करतो तुमची. अरे जातो मी, अजून लय जणांना पत्रिका सोडायच्या. तुम्हाला व्हॉट्सअपला सोडली, चला येतो.
अरे सच्या, कसं व्हायचं रे आपलं? अरे ह्यो दिवसभर जंगली रमी खेळतोय तरी ह्या गायबान्याला पोरगी मिळाली. मी दिवसभर रानात राब राब राबतोय तरी मला कोण पोरगी द्यायना.
मी तर एवढं शिकून उन्हातान्हाचं सेंटरिंगला जातोय, एक एक पैसा जमा करतोय, तरी कोणी पोरगी द्यायना. थांब, सेल्फी घेतो, स्टेटस ठेवतो, फिलिंग सॅड वन्स अगेन.
अरे दिद्या, कार डोक्याला हात लावून बसलाय.
अरे काय करू, कुंभमेळ्याला जावं लागतंय बहुतेक.
का र, कधी चाललाय? अरे गायबान्या, त्याचं लग्न जमा नाही म्हणून म्हणतोय देव साधू हाय चाललाय कुंभमेळ्याला. असं होय. अरे कालच माझा मामा सांगत होता त्याच्या ओळखीचं एक स्थळ आहे, पोरगी लय चिकनी हाय.
काय म्हणतो?
मग जाऊ उद्याच बघायला.
अरे आता चल चल लगेच.
अरे तुला काय लाज लज्जा शरम काय हाय का नाही?
का र, काय झालं?
अरे तुझं वय पस्तीस, माझं चाळीस, मी सिनियर आहे तुला. माझा नंबर आधी, मी पाहणार पोरगी.
बर बाबा, मित्रासाठी काय पण आणि कधी पण आणि कुठं पण. तुम लढो, हम कपडे संभालेंगे.
आता कसं? थांब सेल्फी घेतो, थांब स्टेटस ठेवतो, फिलिंग एक्साइटेड गेला. चला चला लगेच.
अरे आबरू घाला का, काय कपडे काय अवतार. अरे जर चांगले कपडे घाला, दाबा जाऊ गाडी करून.
बर काय खर्च व्हायचा ते होऊ दे, एक एकर घ्या तर चालेल, पण दाबातच जाऊ, लग्नात जमूनच येऊ. चला मग करू तयारी.
चला मग करू तयारी.
चला मामाची गाडी घेऊ.
लगीन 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 देवा लगीन ठरू दे.
हॅलो, काय म्हणता? विदर्भात दोन पोरी का? कर्नाटकमध्ये तीन का? हॅलो, पोरे का? पंचवीस पाड्यात, काळजी करू नका. हॅलो, मागच्या दोन लग्नाचं दोन लाख कमिशन राहिलंय तुमच्याकडे, तो तेवढं फोन पे वर पाठवून द्या. आता कोणाचा फोन आला? हॅलो, बोला.
हॅलो मामा, मी बोलतोय.
हा बोला की.
अहो कसली पोरगी दिली ती तुम्ही पाठवून? मागच्या आठवड्यात लग्न झालं, चौथ्या दिवशीच पोरगी पळून गेली. चायना ॲटम सुद्धा आठवडाभर टिकतोय.
काय पोरगी पळून गेली?
मग काय तर.
माझं काम फक्त डोक्यावर अक्षदा पडेपर्यंत, पुढची गॅरंटी नाही. उद्या तुम्ही म्हणता लेकरा बाळाचं बी बघा. यांचे लग्न बी जमवा आणि यांचे लग्न बी टिकवा.
मामा
अरे कोण आहे तू?
आधी हा म्हणा.
अरे दिप्या, हे कोण आहे?
अहो मामा, ह्यो माझा मित्र आहे.
मग
हे जर लग्न जमाय तेवढं लग्न जमून दे की.
उठून बोला. एवढंच ना, लग्न जमवणं मामाच्या डाव्या पायाचा मळ आहे. तू सोडू नको धीर, मामा हाय खंबीर. बसा बसा बोला बसा.
अहो मामा, ह्यो माझा मित्र सच्या लय राखाडा आहे. ह्याच लग्नच जमानाय, पार पिकून गेलाय, चाळीशी उलटली.
एक पोरगी आहे माझ्या पाहण्यात, पण जरा काळी सावळी आहे.
मामा काय असू दे, नक्की असू दे, चपटे असू दे, मला फक्त पोरगी पाहिजे.
हा मग काळजीच करू नको.
मग मामा कधी जायचं पोरगी बघायला?
अरे त्यो काळ गेला, तू जायचं नाही आता पोरगी बघायला, पोरगी तुला पाहायला येणार.
अरे देवा, आता काय मला पोरीच्या घरी नांदायला जावं लागतं काय?
ती बी तयारी ठेव.
माझी तशी बी तयारी, तुम्ही काळजीच करू नका.
मग काय हरकत नाही.
मामा, ह्याच झाल्यावर माझं बी बघा.
अरे तू तर लय चिकना आहे, काळजीच करू नको. फक्त कमिशनचं तेवढं लक्ष राहू दे. मग येतो उद्या पोरीला बोलून, लागा तयारीला.
चला रे.
हा चला चला.
प्या, तेवढं कमिशनचं बघा.
मामा काळजीच करू नका, मोठी पार्टी आहे.
मग काय अडचण नाही.
लगीन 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 देवा लगीन ठरू दे.
आज पाहुणे येणार होत पोराला बघायला. नऊचा टायमिंग दिलाय, दहा वाजलेत तरी पण येणार. लोकेशन बी टाकलंय. थांबा फोनच लावून बघतो. हॅलो
हॅलो
पाहुणे, कुठची का आला?
आलोय तो डाव्या मागापाशी.
या मग लवकर.
आलो दहाच मिनिटात.
वने, अ वने, कुठं तर पडली काय न वने?
काय झालं तुम्हाला सकाळ सकाळ ओरडायला? नुसता पाडा लावलाय माझ्या नावाचा, वने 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 वने.
काय केलं मग सकाळ धरणं?
काय केलं? सकाळ तर ना इंस्टा नाही बघितला, फेसबुक नाही बघितला, युट्यूब नाही बघितलं, एक रील नाही केली.
काय केलं मग?
पुरणपोळी केली, गुळवणी केली, आमटी केली, भात केले, भजे केले, कुरडया केल्या, पापड केले. सकाळ धरणं
राब राब राबते, जरा म्हणून कौतुक नाही या मेलीच. अग तसं नाही, जुने दिवस आठवले मला आपले. मी कसं दाबात तुला बुलेटवर बघायला आलतो, तू कशी माझी करिश्मा आणि मी तुझा शाहरुख होतो.
जावा तिकडं, तुमचं तर काही असतं. इथं पोराला बघाय यायच्यात, तुम्हाला नाही.
होय की.
बर ते जाऊ दे, उरकला का सच्याच?
सकाळ धरणं एक फील साबण संपवलाय, तोंड धू धू लाल केलंय.
अगा गा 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 गा.
बॉडी स्प्रे तर घरात कुठं बी मारतोय, नाकातली केस जाळाली पार. त्या वासाने तर आमटीतच ओकले असते.
याचाच वास सुटतो.
अरे देवा, माझं पोरग मलाच ओळखू येईना.
मग काय तर, सकाळ धरणं मेकअपच करतय.
उरका लवकर, पाहुणे येतेनच आता.
चल मुर्द्या, बस झाला आवरायचं.
अयो.
गाडी आली वाटतं पाहुण्याची. नमस्कार पाहुणे, नमस्कार. या या या, बसा बसा.
नमस्कार नमस्कार.
Mom come here. काय पुरी, आपण एक सेल्फी घेऊयात.
आ हा हा हा.
दिप्या मारतो का काय मी?
कंट्रोल सचू, कंट्रोल.
अग ग ग ब.
आत्ताशी पाहुणे आलेत, अजून लग्न नाही जमलं.
मग पाहुणे, कस काय झाला प्रवास?
चांगलं झाला. तुमच्या इकडचे रस्ते तर आमच्या इथच्या गालासारखे गुलगुलीत आहेत.
ग्रामपंचायत कुणाची?
You naughty man. तेवढा आमचा एक हजाराचा टोल गेला.
कुछ पाने के लिए कुछ खोना भी पड़ता है.
खजाय तुमचं पाहुणं, खजाय.
It is so hot, you know mom. Yeah yeah baby, तुमच्याकडे एसी नाही का?
एसी आत्ताच एसीतून आला की तुम्ही.
सो गावंढळ.
एसी एसी एअर कंडिशनर गरगर पडत, फ्रीज वाणी.
हा हा हा. होय होय.
असं होय, आत्ताच बुक केलाय हप्त्यावर आमच्या सच्चूसाठी आणि येणाऱ्या सोनबाईसाठी.
Wow, very nice.
आत्ता पुरत फॅनवरच भागवा. वने, फॅन लाव.
बर धनी, आत्ता लावते.
मग पाहुणं बोलवायचं का मुलाला?
माझं काय नाही, आमच्या हिला विचारा. होय ग, बोलवायचं का?
हो हो पप्पा, बोलवा ना. I am so excited.
वने, सच्चूला घेऊन ये.
मम्मी, मला मुलगी पसंत आहे.
गप मेल्या, हुरळूनच गेलाय मुर्दा. ही पोरीची आई या आणि ही पोरगी या.
अरे देवा, वाचलो रे.
सच्चू.
परी.
सच्चू.
परी.
सच्चू, आपण एक सेल्फी घेऊयात का?
हो, घेऊ ना. हो तिकडे. काय रे तुझं मध्ये मध्ये? दिप्या, मारतो का काय मी?
कंट्रोल सच्चू, कंट्रोल. इकडे ये सच्या, तू तर पार गुडघ्यालाच बाशिंग बांधून आहे.
मम्मी.
सच्या, इकडे ये. तुला पोरगी पसंत नसली सांग, बळबळ लग्न करू नको.
हम्म, मला माहिती की तुझा डोळा आहे पोरीवर. गप उभा राहा कोपऱ्यात.
माझं काय नाही बाबा, मित्र आहे म्हणून बोललो.
मग पाहुणं मुद्द्याचं बोलू आता. पोरग पसंत आहे का तुम्हाला?
माझं काय नाही बाबा, आमच्या हिला विचारा. अंडर पॅन्ट सकट आमच्या हिच्या पसंतीची घेतोय.
अरे देवा.
मग मला सची पसंत आहे, पण आमच्या काही अटी आहेत.
मला सगळ्या अटी कबूल आहे.
अरे सच्या, ऐकून तर घ्या की आधी.
बोला, काय अटी तुमच्या?
मुलगा एकुलता एक पाहिजे, पुण्यात फ्लॅट पाहिजे, सासू सासरे आमच्या संसारात नको. मला लग्नाच्या आधी आयफोन सिक्स्टीन पाहिजे,
दहा एकर बागायती जमीन पाहिजे, स्वयंपाक मुलाला करावा लागेल, आमची परी करणार नाही,
धुणं भांडी मी करणार नाही. मी आले तेव्हा ह्यांचं सफरच होत, तरी एक आट घातली नाही, तरी नेटाने संसार केला.
मम्मी, तू गप बस, मला सगळ्या अटी मंजूर आहे.
सचू, तुझ्यासाठीच गप बसते.
मग कधीचा मुहूर्त काढायचा?
काढू या उन्हाळ्यातला.
कशाला उन्हाळा पावसाळा, घे आजच उरकून.
अरे खरं आहे तुझं, पण तयारी आहे का?
होय ग, काय करायचं?
करून टाकू आजच.
होय ग परी, I am so excited mom.
सगळी तयारी केली मी. दिप्या हार काढ, दिल्या मंगळसूत्र काढ, गुरुजीला बोलव.
गुरुजी
हो बाजूला दिल्या.
अरे दिल्या बावळटा, शाळेतल्या गुरुजीला बोलून आणलं वय. इथं काय पाडे शिकवायचीत काय? लग्न लावायचंय.
आम्ही गुरुजी म्हणजे काय कमी समजला काय मामा? आम्ही जनगणना करतो, भात शिजवतो, बांधकाम करतो, लसीकरण करतो, मतदार नोंदणी करतो, गुरं पण मोजतो, शाळेचा बाजार करतो, ऑनलाईन माहिती पण भरतो, आणि वेळ मिळाला तर शिकवतो सुद्धा. मग तुमचं लग्न काय चीज आहे? आत्ता लावतो. धरा रे अंतरपाठ. एक साथ प्रतिज्ञा के लिए तयार होंगे, तयार हो. अहो गुरुजी, इथं लग्न लावायचंय, परिपाठ नाही चालू करायचा. सॉरी सॉरी, शुभमंगल सावधान.
लगीन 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 देवा लगीन ठरू दे.
डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला. डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला.
दोन वर्षानंतर.
शादी का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए.
सच्चू, ए सच्चू, बघ बरं आपली बेबी का रडते.
आले आले आले, काय झालं आमच्या बेबीला? भूक लागली, थांबा दूध पाजतो.
सचा परे, या वेळेला मला वंशाला दिवाच पाहिजे. या टायमाला मुलगी नको, मुलगाच झाला पाहिजे, नाहीतर याद राखा.
काय मंडळी?
बघताय ना माझी फजिती, का झालं असं? तर माझ्या आईसारख्याच मुलगाच पाहिजे, मुलगी नको. अशा विचारानं मुलांची संख्या वाढली, मुलींचा जन्मदर घसरला आणि आमच्यावर अशी परिस्थिती आली. अजूनही वेळ गेली नाही. मुलगा मुलगी भेद करू नका. कोवळ्या कळ्या पोटातच खुडू नका. निसर्गाचा समतोल बिघडू देऊ नका, नाहीतर तुमच्या मुलांवर सुद्धा माझ्यासारखी वेळ येईल, त्यांचाही सचा होईल. काय ऐकताय ना? बरं जातो. बेबीच्या आणि परीच्या जेवणाची वेळ झाली. त्यांना गरम गरमच खायला लागतं. अजून कणिक टिंबायची राहिली.